भारतीय शास्त्र जगासाठी वरदान करताय मानवजातीचं कल्याण. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे योग, आयुर्वेद आणि ज्योतिषशास्त्र याचं महत्त्व. आज जगाने या तिघं शास्त्राचं महत्त्व मान्य केलं आहे, पण आपल्याला ते मान्य आहे का? हे तिघं शास्त्र भारतीय असूनही आपल्याला त्याचं महत्त्व किती माहिती आहे? केवळ भारतीयांसाठी नव्हे तर संपूर्ण जगातील मानवजातीसाठी हे तिघं शास्त्र उपयोगी आहे. अशा सर्व विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपल्याला अनेकदा असं वाटतं की जग खूप पुढे निघून गेलं, आपण मागे पडत चाललोय. पण खरं सांगायचं तर जग आज ज्या नवीन गोष्टी मांडतंय किंवा नवीन संशोधन म्हणून ज्या गोष्टींना समोर आणतंय ते आपल्या संस्कृतीने हजारो वर्षापूर्वी सांगितलेले आहेत. आपल्या महान ऋषीमुनींनी सखोल अभ्यास व संशोधन करून त्यांना ग्रंथांमध्ये लिहून ठेवलं आहे. त्यातल्या तीन मुख्य गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत. त्या तीन गोष्टी म्हणजे योग, आयुर्वेद आणि ज्योतिषशास्त्र होय. यापूर्वी देखील माझ्या व्हिडिओमध्ये हा उल्लेख आलेला आहे की योग, आयुर्वेद आणि ज्योतिष हे भारतीय संस्कृतीने संपूर्ण जगाला दिलेली अनमोल भेट आहे. या तीनही गोष्टी आपल्या भारताच्या आहेत आणि जगभरात त्यांना मानाचं स्थान मिळत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पुढे देखील मिळणार आहे. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. योग म्हणजे केवळ व्यायाम नव्हे, तर योग म्हणजे शरीर, मन आणि आत्म्याचं एक सुंदर असा समतोल आहे. आपल्या ऋषीमुनींनी अष्टांग योगाच्या पायऱ्या सांगितलेल्या आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी हे योगाचे आठ विविध विभाग आहेत, ज्यांना एकत्रितपणे अष्टांग योग असं म्हटलं जातं. यातील प्रत्येक विभागाचं आपलं स्वतंत्र महत्त्व आणि वैशिष्ट्य आहे. त्यामुळे योगासन करणं किंवा प्राणायाम करणं म्हणजे योग करणं असं जर तुम्ही समजत असाल तर तो गैरसमज आधी मनातून काढून टाका. या विषयाचा अभ्यास करायला घ्या, तो संपूर्ण जीवनात तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. आज जागतिक आरोग्य संशोधनामध्ये हे सर्व विषय अभ्यासले जात आहेत. सन दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान मोदी यांनी यू एन एमध्ये एक प्रस्ताव मांडला. त्या प्रस्तावामुळे एकवीस जून हा दिवस जगातील एकशे सत्तरपेक्षा जास्त देशांमध्ये जागतिक योग दिवस म्हणून साजरा केला जातोय. यापेक्षा अभिमानाची बाब दुसरी म्हणता येणार नाही. खूप कमी भारतीयांना माहिती असेल की हार्वर्ड मेडिकल स्कूल आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीसारख्या शैक्षणिक संस्थांनी योगांवर संशोधन केलं आहे. संपूर्ण जगभरात आज योगाचे क्लासेस घेतले जात आहे. अनेक लोक आपल्या दिवसाची सुरुवात योगाने करीत आहेत, कारण योगाचे अनेक लाभ त्यांना दिसून आले. योगामुळे तणाव कमी होतो, रक्तदाब म्हणजे बी पी नियंत्रणात राहतो, मानसिक शांतता मिळते. अमेरिका, युरोप इतकेच नव्हे तर आफ्रिकेत देखील योग केंद्र किंवा योग थेरपी उघडले गेले आहे. म्हणजे औषधांनी जे होऊ शकत नाही ते योगाने झालं, यावरून योगाचं महत्त्व लक्षात येऊ शकतं. यानंतर भारताने जगाला दिलेली दुसरी भेट म्हणजे आयुर्वेद होय. आयुर म्हणजे आयुष्य आणि वेद अर्थात आयुर्वेद म्हणजे आयुष्याचा वेध घेणं होय. चरक आणि सुश्रुत ऋषींनी हजारो वर्षापूर्वी लिहून ठेवलेल्या ग्रंथामध्ये आरोग्यविषयक खूप खजिना दडलेला आहे असं आपण म्हणू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे आजार, त्यांची कारणं, त्यांची लक्षणं, त्यावरील औषधं, आहार, शस्त्रक्रिया या संदर्भात त्यांनी अगदी सविस्तरपणे लिहून ठेवलेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्या गोष्टी अगदी आजही तंतोतंत लागू होतात. वातावरण बदलामुळे निर्माण होणारे आजार, विरुद्ध अन्न असे विषय देखील त्यात आहेत. जागतिक आरोग्य संघटनेने global centre for medical medicine स्थापन करण्याची एक घोषणा देखील केली आहे. याला आपण एक प्रकारची पावती म्हणू शकतो की आयुर्वेदाला जागतिक मान्यता मिळत आहे. Panchkarma, Herbal Therapy, वेगवेगळ्या प्रकारचे काढे, अश्वगंधा या गोष्टींना जागतिक महत्त्व प्राप्त होत आहे. विशेषतः कोरोना काळात भारतीय काढ्यांचे महत्त्व वाढले होते. म्हणजे अनेक घरांमध्ये लहानपणापासून आपण जे काढे पाहत आलो आहे ते कोरोना काळात मोठ्या संख्येने बनवल्या गेले आणि त्यातून रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यात आली. त्यानंतर तांब्याने सूर्याला अर्घ्य देऊन प्रतिकार क्षमता वाढवली गेली, तेव्हा तांब्याचं महत्त्व, सूर्याला अर्घ्य देण्याचं महत्त्व, काढ्याचं महत्त्व असं सर्व समोर आलं. अनेक भारतीय आयुर्वेदिक कंपन्या, मग त्यामध्ये पतंजली असेल, डाबर असेल, हिमालया असेल, यांचे प्रॉडक्ट आज विदेशात देखील मोठ्या संख्येने विकले जात आहेत. साईड इफेक्टपासून वाचण्यासाठी लोक मोठ्या संख्येने आज आयुर्वेदाकडे वळताना दिसत आहे, जी विशेष बाब म्हणता येईल. हे योग आणि आयुर्वेद यांच्या बाबतीत झालं. यानंतर भारताने जगाला दिसलेली तिसरी अनमोल भेट म्हणजे ज्योतिषशास्त्र होय. ज्योतिषशास्त्र म्हणजे केवळ भविष्य सांगणं का, तर तसं नाही. Jyotish हे विश्वाचा नकाशा वाचण्याची कला आहे. ज्योतिषशास्त्राची ही वाक व्याख्या तुम्ही क सहसा ऐकलेली नसेल किंवा वाचलेली नसेल, मात्र हीच खरी व्याख्या आहे. मला सांगा, आजसुद्धा तुमच्याकडे असा कोणता कागद आहे की ज्या कागदावर तुम्ही विश्वात, ब्रह्मांडात कोणता ग्रह कुठे आहे हे एका मिनिटात ओळखू शकता?
तर ते ओळखण्याचं एकमेव माध्यम म्हणजे आपली कुंडली होय. कुंडलीतील बारा घरांची चौकट पाहिल्याबरोबर एका क्षणात आपण ओळखू शकतो की ब्रह्मांडात कोणता ग्रह कुठे आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ते अगदी तंतोतंत कळतं. हे नवीन संशोधन आहे का? तर नाही. ज्योतिषशास्त्राची निर्मिती आपल्या देशात हजारो वर्षापूर्वी झाली आहे. त्याला आपण ॲस्ट्रॉनॉमी असं म्हणतो. महत्त्वाची बाब म्हणजे त्याच काळात त्याच ऋषींनी खगोलशास्त्र आणि Jyotish हे एकत्रितपणे विकसित केलं. आर्यभट्ट असतील, वराहमिहिर असतील, अशा अनेक ऋषींनी त्यासाठी प्रचंड परिश्रम घेतले. सखोल अभ्यास करून ग्रह, तारे, नक्षत्रांवर संशोधन केलं. हे सर्व त्यांनी त्या काळात कसं शोधलं असेल याचं उत्तर आजच्या विज्ञानाला देता येत नाही. ते एक रहस्य आहे की ज्याचे अंदाज देखील कुणाला बांधता येत नाही. आपल्या महान ऋषीमुनींनी शोधलेलं खगोलशास्त्र आजच्या आधुनिक विज्ञानाने जसंच्या तसं स्वीकारलं, कारण त्यात त्यांना नाकारण्यासारखं काहीच मिळालं नाही. कारण ते हा सूर्य आणि हा जयद्रथ एवढं स्पष्ट आहे. आपण असं देखील म्हणू शकतो की तेच शोध नंतर विज्ञानाने लावले, म्हणून ते त्यांना स्वीकारणं भाग पडलं. आज जगभरात होरोस्कोप, वैदिक ज्योतिषशास्त्र याला मागणी आहे. युरोप, अमेरिका, रशियाच्या काही विद्यापीठांमध्ये वैदिक ॲस्ट्रॉलॉजी कोर्स म्हणून शिकवले जात आहे. नासाने हे मान्य केले की भारतातील पंचांगांची गणितं अचूक असतात. मग आता मला सांगा, ज्या ऋषीमुनींनी हे सर्व निर्माण केलं त्याच खगोलशास्त्र हे अचूक आहे असं जेव्हा आपण विज्ञान म्हणतं, तेव्हा त्यांनीच निर्माण केलेलं, खगोल अभ्यासातून संशोधित केलेलं ज्योतिषशास्त्र चूक किंवा बरोबर असू शकेल असा विचार करायला नको का? किमान शंभर टक्के चुकीचं आहे हे म्हणणं अत्यंत गैर आहे. त्यांनी नेमकं काय संशोधित केलं हे समजून घेणं, त्यावर नव्याने संशोधन करणं गरजेचं आहे, जे आजच्या काळात काही पाश्चात्य देशांमध्ये सुरू झालं आहे. आपली एक मानसिकता आहे की तिकडून आलेली गोष्ट आपण लगेच स्वीकारतो, म्हणजे विज्ञानाने जे काही सिद्ध केलं आहे त्यावर आपण लगेच विश्वास ठेवतो आणि आपल्याच देशातील सोनेरी मूल्य, सोनेरी विचार, सोनेरी संशोधन अगदी सहजगत्या नाकारतो, अंधश्रद्धा म्हणून त्याला हिणवतो. भारतीय ज्योतिषशास्त्र म्हणजे केवळ ग्रहांची पूजा नाही, तर आरोग्य, मानसिक स्थिती, जीवनातील निर्णय, जीवनातील सुखदुःख, येणारी संकटं, त्यावेळी होणारी प्रतिक्रिया, अशा प्रकारे मानवी आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा सूक्ष्मतेने अभ्यास करण्याची एक पद्धती म्हणजे ज्योतिषशास्त्र होय.
जगाने हे ज्ञान स्वीकारलं, पण आपण अजूनही त्यावर शंका घेतो. योगाने जर जगाला मानसिक शांतता दिली, आयुर्वेदाने जगाला निरोगी आयुष्य दिलं, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्योतिषशास्त्राने जगाला ब्रह्मांडाशी जोडलेलं जीवनदर्शन दिलं. पूर्वी अनेक लोक म्हणायचे हे सर्व अंधश्रद्धा आहे. जग आपल्या प्राचीन ज्ञानाला आज सलाम करतंय. जग आपल्याकडून शिकतंय. आपले संस्कार, आपले धर्म, आपले ऋषीमुनी, त्यांचं कार्य यांच्याकडे आपण पाहणार आहोत का? त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत का? हाच खरा प्रश्न आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? आपल्या ऋषीमुनींनी केलेल्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्या ग्रंथामधील ज्ञानाबाबत तुम्हाला काय वाटतं? ज्योतिषशास्त्राबद्दल तुमचं काय मत आहे? हे मार्गदर्शक शास्त्र आहे. या शास्त्राचं तुम्ही कधी मार्गदर्शन घेतलं आहे का? हे सर्व विचार तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. अशा विषयावर जेव्हा तुम्ही कमेंटमध्ये आपले विचार लिहितात तेव्हा अनेक लोकांमध्ये जागरूकता निर्माण होते. त्यांना शास्त्राचं महत्त्व कळतं किंवा तुमचे विरुद्ध विचार असतील तरी नक्की लिहा. त्याच्यावर देखील आपण चर्चा करू शकतो की आपल्या ऋषीमुनींनी निर्माण केलेलं हे अमृत आहे. हा अमृताचा कळश आहे. त्याच्यावर संशोधन करणं, कार्य करणं, मानवी आयुष्याच्या सुखासाठी, मानवी आयुष्याच्या कल्याणासाठी त्याचा उपयोग करून घेणं हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. ती आपण पूर्ण करूया. सर्वांनी आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशा प्रकारे योग, आयुर्वेद आणि ज्योतिषशास्त्र याचं महत्त्व स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. आता आपण इथेच थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन विषयासह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.